नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज चतुर्थी तिथी आहे. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षात येते त्या चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षात येते तिला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या चतुर्थीला भगवान गणेशाचे पूजन केले जाते व जीवनातील सर्व संकटांचे हरण व्हावे यासाठी उपवासही केला जातो. या चतुर्थीला गणपती बाप्पांचे पूजन केले जाते, सेवा आराधना केली जाते. विघ्नहर्ता गजानन या दिवशी आपल्या उपासकाला आशीर्वाद प्रदान करतात. गणरायाचे भक्तही मोठ्या भक्तिभावाने त्याची आराधना करतात. त्यांच्या भक्तांनी मनोभावे केलेल्या उपासनेचे फळ त्यांना मिळतेच मिळते. गणपती बाप्पांचे पूजन विशिष्ट पद्धतीने या दिवशी केल्यास अनेक लाभ होतात. असे म्हणतात की बुद्धीचे दैवत असल्याने ते बुद्धी प्रदान करतातच, सोबतच जीवनात येणारे विघ्न आणि संकटही दूर करतात. या चतुर्थीला मनोभावे श्रद्धेने काही उपाय केल्यास अनेक लाभ संभवतात. चला तर मग जाणून घेऊया अधिक माहिती. परंतु त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, सोबतच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. असे म्हणतात की गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे. मनोभावे श्रद्धेने चतुर्थीच्या दिवशी त्यांची सेवा आराधना करणाऱ्या व्यक्तीला त्यांचे कृपा आशीर्वाद मिळतात. तेव्हा या संकष्टीच्या दिवशी लवकर उठून शुचिर्भूत होऊन गणपती बाप्पांचे पूजन अवश्य करावे, ज्यात गणपतीला अभिषेक करावा. अभिषेकासाठी गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक केल्यास लाभ होतो. गणपती अथर्वशीर्षाचे 11 किंवा 21 आवर्तन घेऊन अभिषेक करावा, ज्यामुळे जीवनातील संकटांचा विघ्नांचा नाश होतो. त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपायही करून बघावा, तो असा: मंगळवारी संध्याकाळी दिवे लाटणीला ज्यावेळेस तुम्ही पूजन कराल त्यावेळेस एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीचे पूजन करायचे. आता पूजन करताना अभिषेक स्नान करून पंचोपचार पूजन करावे. देवघरात ही सुपारी नागवेलीच्या जोड पानावर स्थापन करावी आणि गणपती बाप्पा समजून तिचे पूजन करावे. गंध लावून अक्षता वाहाव्यात, हळदी कुंकू लावून फूल अर्पण करावे. त्यानंतर धूपदीप दाखवावा, नैवेद्य द्यावा, ज्यात समावेश असावा तो मोदक किंवा मोतीचूरच्या लाडूंचा. या पद्धतीने या सुपारीचे पूजन करावे. या सुपारीचे पूजन केल्यानंतर ही सुपारी देवघरात स्थापित असावी. 21 चतुर्थीपर्यंत याच पद्धतीने तुम्ही संकल्पाने या सुपारीचे पूजन करावे. आता ही सुपारी तुमच्यासाठी सर्व कार्यसिद्धीचं काम करेल. जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जाल तेव्हा ही सुपारी सोबत घेऊन जा, म्हणजे तुमचे काम नक्कीच होईल. मुलांच्या परीक्षेत यश हवे असल्यास इंटरव्ह्यूमध्ये, मुलाखतीमध्ये त्यांना यश मिळावे असे वाटत असल्यास त्यातही यश मिळेल जेव्हा तुम्ही ही सुपारी सोबत न्याल. अशा प्रकारे ही सुपारी तुमच्यासाठी सर्व कार्यसिद्धी तसेच यशाची सहाय्यक असेल. या पद्धतीने तुम्ही सुपारीचं पूजन करून त्या सुपारीला सोबत नेल्यास तुमची कामं सिद्ध होतील. म्हणून या दिवशी या सुपारीला पूजन करून आपल्यासोबत अवश्य ठेवावे. त्याचबरोबर अजून एक उपाय सांगितला जातो तो असा, सर्व कार्यसिद्धीसाठी हा एक उपाय आपल्याला करून पाहायचा आहे. गणपती बाप्पांचा गणेश कामाख्या मंत्र ज्याला म्हटले जाते असा हा मंत्र आपल्याला रोज 21 वेळा याचा जप करायचा आहे. सुरुवात करताना संकष्टी चतुर्थीपासून सुरुवात केल्यास अतिउत्तम. एखादे तुमचे अडलेले काम असेल ते मार्गी लागावे असे अपेक्षित असेल तर या मंत्राचा जप करून बघावा आणि ते काम मार्गी लागले अनुभवावे. यासाठी हा मंत्र आहे ओम गं गणपती नमः सर्व विघ्न विनाशिनी कामाक्षाय स्वाहा ओम शम शाम श्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम फट स्वाहा. या पद्धतीने हा मंत्र रोज 21 वेळा जपावा. जप झाल्यानंतर गणपती बाप्पांना एक लाल फूल वाहावे. जर समजा तुमच्याकडे लाल फूल उपलब्ध नसेल तर तुम्ही अक्षता लाल करून त्या देखील पाहू शकतात. मात्र अखंडपणे कमीत कमी 21 दिवस 43 दिवसपर्यंत हा उपाय एखादे काम तडीस जाण्यासाठी करून बघावा. तुम्हाला त्याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा उपायसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. ह्या चतुर्थी तिथीपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. त्यानंतर तुमच्या जीवनातील संकट किंवा अडचणी दूर होण्यासही मदत होईल. कोणत्याही गोष्टीत यश मिळेल. येणारे अडथळे तुमच्या कामात असतील, तुमच्या कार्यात असतील ते दूर होतील व विघ्नहर्ता सर्व विघ्न दूर करेल, मनोकामना पूर्ती करेल. सोबतच तुमच्या मुलांच्या पत्रिकेत किंवा तुमच्या स्वतःच्या पत्रिकेत जर काही मंगळाचे संबंधी दोष असतील तर त्यातूनसुद्धा तुम्हाला फायदा होईल. म्हणून गणपती बाप्पांचे स्मरण, पूजन, अभिषेक, सेवा या दिवशी करणं अपेक्षित आहे. या दिवसापासून सेवाला सुरुवातसुद्धा तुम्ही करू शकतात किंवा प्रत्येक चतुर्थीला या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात, ज्यायोगे तुम्हाला तुमच्या जीवनातील अनेक विघ्नांचा नाश करण्यासाठी फायदा होईल आणि गणपती बाप्पांचे अनेक अनेक कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळतील यात शंकाच नाही. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.